थाळीनाद मोर्चा! पोषण आहार शिजवणाऱ्या महिलांची मंत्री भुसे यांच्या कार्यालयावर जोरदार मागणी. वेतनवाढ व विमा संरक्षणाची प्रमुख मागणी, घोषणा देत केला थाळीनाद. नाशिक. शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिलांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी थेट शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या कार्यालयावर थाळीनाद मोर्चा काढला. या आंदोलनात सहभागी महिलांनी वेतनवाढ, विमा संरक्षण व इतर हक्कांसाठी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचे लक्ष वेधले. मोर्चादरम्यान आंदोलक महिलांनी थाळीनाद करत आपला संताप व्यक्त केला. शाळांमधील पोषण आहार शिजवून मुलांचे आरोग्य जपणाऱ्या या महिलांना अद्यापही अत्यल्प वेतनात काम करावे लागत आहे. त्यामुळे या महिला व कर्मचारी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त झाली आहे. यावेळी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आंदोलकांचे म्हणणे ऐकून घेत या मागण्यांबाबत महिनाभरापूर्वी केंद्रीय शिक्षण मंत्र्यांकडे प्रस्ताव सादर केला आहे. लवकरच यावर सकारात्मक निर्णय होईल असे आश्वासन दिले. शालेय पोषण आहार हा मुलांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. या उपक्रमाची जबाबदारी पार पाडणाऱ्या महिलांच्या मागण्यांकडे सरकारने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
या विषयामध्ये आपण जर माहिती घेतली, 600 रुपये केंद्र शासनाच्याकडून, 1900 रुपये राज्य शासनाच्या वतीने मानधन त्या ठिकाणी दिलं जात आहे. त्यातल्या त्यात इतर राज्यांशी जर कंपॅरिझन केलं तर आपल्या राज्यामध्ये हे मानधन काही प्रमाणात का होईना जास्तीचं आहे. तरी पण ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांच्या भोजनाची त्यांच्या माध्यमातून व्यवस्था केली जाते, तसं पाहायला गेलं तर हे तासिका म्हणजे किती तास ते काम करतात त्याच्यावर अवलंबून हे अनुदान त्या ठिकाणी दिलं जात आहे. आता त्यांची जी मागणी आहे की त्या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. मागच्या महिन्यामध्ये मी स्वतः केंद्रीय शिक्षण मंत्री आदरणीय धर्मेंद्रजी प्रधान साहेबांना राज्याच्या वतीने भेट दिली होती, विनंती केली या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण मिळून पाठपुरावा करू आणि जेवढं शक्य आहे मदत करण्याचं काम करू.
दादा, एक
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.